काका, आता 15 तारखेला निवडणूक होणार आहे नाशिक महानगरपालिकेसाठी.
हो. हो.
प्रभाग क्रमांक 26 मध्ये कोण उमेदवार आहेत माहिती आहे तुम्हाला?
हो हो.
कोण आहे उमेदवार?
रामदास मेदगे और इंगुले, भागवत आरोटे.
अजून? हा. हा, सचिन बोर आहेत.
हा, सचिन बोरे.
असे उमेदवार आहेत.
हो.
कोण आपला विकास करू शकतो, काय वाटतं आपल्याला?
इतक्या मागं आम्ही सगळ्यांना निवडून दिलं, सगळ्यांना चान्स दिला, पण कोणीही काही केलं नाही. जसं हे गाव तसंच त्या स्टेप नेलंय. तुम्हाला सांगतो, या पाण्याचा असा पूर चालवतो, या नाल्यान वाटव बाहेर पडतो, पण सगळं काय करणार, सगळं वास येतो, ते होतो, आजारी पडते बारीक बारीक पोरं, त्याच्यावर कोणी लक्ष देत नाही. फक्त निवडणूक आली का तेवढं पाया पडायचं का बा आमच्या मागं उभे राहा, तमकं करा, आमकं करा, असे करते. बाद निवडून आले का कोणी पाहत नाही या गावाकडं.
आता कोणता उमेदवार तुमचा विकास करू शकतो, काय वाटतं?
आता आम्हाला असं वाटतंय का आता तरुण पिढी आहे, आम्हाला वाटतंय रामदासला बा निवडून द्यावं, हा चांगला पोरगा आहे, हा काम करण्यासारखा आहे, असं आम्हाला वाटतंय.
या भागातून एखादा मृत्यू झाला तर तुम्हाला अंबडला जावं लागतं, सातपूरला जावं लागतं.
सगळीकडे जावं लागतं.
स्मशानभूमीचा मुद्दा खूप महत्वाचा आहे, तर ते कोण पूर्ण करू शकतो?
हो हो. आता त्यांनी घेतलाय तो मुद्दा, म्हणा मी करून देतो तुम्हाला रामदासनी.
लोक त्यांच्या मतदार त्यांच्या पाठीमागे उभे राहील का?
हो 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 हो.
काका, कुठले रहिवासी तुम्ही?
इथलेच आहे.
चुंचाळ्यातले.
हो.
काय वाटतं, या ठिकाणी कोण उमेदवार आहेत माहिती आहे तुम्हाला?
हां हां.
कोण कोण आहेत?
आपला हे सगळ्यात मेन काय आहे, काय आमची समस्या एकच आहे का मशानभूमी नाही.
हां हां. मग मशानभूमी कोण बांधू शकतं? रामदास मेदगे आहे, सचिन बोर आहेत, अजून इतरत्र उमेदवार आहेत, कोण बांधू शकतं?
हां हां, हाच बांधू शकतो, मेदगी बांधू शकतो.
कोण? रामदास मेदगे बांधू शकतो.
हा, कारण काय माहिती आहे का तुम्हाला?
हां
माहिती नसेल, माझा अंडरपॅन्ट घालता येत नव्हती तेव्हापासून आम्ही रहिवासी इथले.
हां हां हां
आम्हाला समजा कुठला मृत्यू झालाच काय तर एक तर अंबडला जावं लागतं, नाही तर सातपूरला जावं लागतं.
हां हां हां
जागा असून सुद्धा काय हे करू शकत नाही. का करू शकत नाही?
हां हां.
काय जागा असून करू शकत नाही.
बरोबर. मग तुमच्या गावचा उमेदवार करू शकेल असं वाटतं का तुम्हाला?
हो, मेदगे करू शकतो.
रामदास मेदगे करू शकतात.
हा हा, करू शकतो.
मी FYला आहे. मी बालवाडीपासून तर आता 13वीला आहे. मी इथे शिकते. मला इथून बाहेरगावी लांब जावं लागतं शिकायला. आजपर्यंत इथे एक पण शाळा नाहीये.
लायब्ररी नाहीये, काहीच नाहीये. मग आमचे नगरसेवक इथले काय करतात? त्यांचं काम आहे ना की सगळ्यांना, एवढे स्टुडंट एरियामध्ये शिकतात, कोणी सगळ्यांना लांब लांब कॉलेजला जावं लागतं. त्यांचं मेन काम आहे, ते नगरसेवक आहेत ना, त्यांचं काम आहे सगळ्या नागरिकांची त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पाहिजे, हे त्यांचं काम आहे. आणि आत्ताच्या जनरेशनला असं नगरसेवक पाहिजे की तो मोठे मोठे कामं करेल, तो फक्त व्हिडिओज फोटोजमध्ये नाही येणार, तर त्याने सगळे काम करून लोकांनी त्याचं कौतुक केलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.